I news.
नगरपालिकेसाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व उमेदवार, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि माझ्या समोर उपस्थित सर्व satana शहरातील या यशवंत नगरीतील व ज्यांच्या आशीर्वादाने ही नगरी पुढे चालली आहे, जिला ज्यांचे आशीर्वाद आहेत असे सर्व आणि मोठ्या संख्येने उपस्थित सर्व पत्रकार मित्रांनो, खरं तर या प्रचार सभेमध्ये माझ्या अगोदर सर्व वक्त्यांनी या satana शहरासाठी भारतीय जनता पार्टीचं असणारं योगदान जे आहे ते आपल्या समोर मांडलं. त्यामुळे वेगळं काय मांडावं हे फार महत्त्वाचं आहे. पत्रकार मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत. आपण सर्वजण पत्रकार म्हणून आणि इथले असणारे नागरिक, सुज्ञ नागरिक यांना सर्वांना याची कल्पना आहे की देशात एनडीएचं सरकार आहे, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार आहे आणि राज्यामध्ये सुद्धा आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार आहे. या दोघांच्या नेतृत्वातलं असणारं जे सरकार आहे अतिशय पारदर्शकपणे जनसामान्यांना आवश्यक असणारा प्रत्येक विषय हा कसा मार्गस्थ करता येऊ शकतो यासाठी सातत्याने प्रयत्न करणारी ही सर्व मंडळी महाराष्ट्राला एक वेगळ्या दिशेने नेताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसतात. तुम्ही आम्ही सर्वजण पूर्वी एक चित्र पाहायचो, टीव्ही पाहिला, टीव्ही ऑन केला की आपल्या लक्षात यायचं की कुठेतरी ओला दुष्काळ आहे आणि कुठेतरी सुका दुष्काळ आहे.
ओला आणि सुका दुष्काळाच्या व्यतिरिक्त काहीही टीव्ही चॅनल्स दाखवायचे नाहीत, वर्तमानपत्रात यायचं नाही. परंतु 2014च्या नंतर देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टीची असणारी विचारधारा की जी सामान्य जनतेला शेवटच्या व्यक्तीपर्यंत सरकार मायबाप म्हणून जे जे करता येऊ शकतं त्या सगळ्या विषयाला खऱ्या अर्थाने मार्गस्थ करण्याचं काम केलं. हे करत असताना संपूर्ण महाराष्ट्रामधील असणारी 28,000 पेक्षा जास्त गावं की ज्या गावामध्ये पाण्याची टंचाई आहे, पाण्याविना जी गावं आहेत त्या सर्व गावांना पाण्याचे स्रोत तयार करणं, मग ज्या ठिकाणी जल उपलब्ध नाही त्या त्या ठिकाणी काय करता येऊ शकतं, जलयुक्त शिवार निर्माण करणं. खरं तर महाराष्ट्रातच नाही, देशातही नाही, पूर्ण जगाने ज्याची स्तुती केली, ज्या योजनेची स्तुती केली, ते जलयुक्त शिवार निर्माण करण्याचं काम हे देवेंद्रजींच्या दूरदृष्टी नेतृत्वाने केलं. प्रत्येक गाव पाण्याविना जे आहे ते जोडण्यासाठी काय करावं लागेल, मग केंद्र असेल आणि राज्य दोघांना एकत्र आणून योजनांच्या माध्यमातून अमृत असेल अशा योजना की ज्या योजनांच्या माध्यमातून ज्याचा कधीच कोणी विचार केला नाही, कोट्यावधी रुपये छोट्या छोट्या गावांना देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते द्रष्टा नेतृत्व ज्याला म्हणतात, की त्याला कळतं की पुढे काय होणार आहे, लोकांना कशाची गरज आहे. उत्तर महाराष्ट्र असेल किंवा मराठवाडा असेल, या सर्व भागांना जर जोडायचं असेल तर नदी जोड प्रकल्प तयार करायला हवेत. मराठवाडा ग्रीड, कुठेतरी मोठा पाऊस पडतो, नद्या नाले वाहून समुद्राला जाऊन मिळत आहे आणि पाणी विना कुठेतरी गाव आहे, यांना सगळ्यांना जर जोडायचं असेल तर काय करायला हवं, यासाठी एक प्रकल्प तयार करणं गरजेचं आहे. संपूर्ण महाराष्ट्र या सगळ्या या पाण्याच्या कवेत आला पाहिजे आणि प्रत्येकाला मुबलक पाणी मिळालं पाहिजे. हा विचार कोणत्या काँग्रेसवासियांनी केला नाही किंवा या अगोदरच्या कोणत्याही नेत्याने केला नाही. राजकारणासाठी राजकारण करणं सोपं आहे, परंतु समाजासाठी आणि लोकांसाठी विचार करून त्यांना आवश्यक काय आहे ते मिळवून देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी शिवाय कोणी नाही. वल्गना अनेक जण करू शकतात, दोन हात वरती करून बोलणं सोपं आहे, परंतु दोन हात पुढे करून सामान्य जनतेला देणं यासाठी फार मोठं कष्ट लागत नाही, त्यासाठी दानत लागते आणि ही दानत भारतीय जनता पार्टी शिवाय इतर कोणामध्येच नाही. हे आवर्जून सांगायला सटनाकरांना आलोय. 50 वर्ष अगोदर पासून ज्याचा विचार करत होता, या शहराला पाणी हवंय, या शहराला रस्त्यांची गरज आहे, बाजूने जाणारा बायपास हा कोणच देऊ शकत नाही. नितीन गडकरी सारखं नेतृत्व आहे की जे विचार करत की होय त्या अमेरिकेमध्ये जसे रस्ते आहेत माझ्या देशात सुद्धा झाले पाहिजेत. आणि आज तुम्ही पाहताय पूर्ण दिवसामध्ये 40 किलोमीटरचा रस्ते या भारत देशामध्ये करण्याचा विक्रम जर कोण करत असेल तर ते गडकरी साहेबांसारखं नेतृत्व जे भारतीय जनता पार्टीचं आहे. आणि हे तुम्हाला बायपास देणार आहेत, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. तुम्हाला आम्हाला सर्वांना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. अनेक जण वल्गना करतात, गरिबी आम्ही हटवू, गरिबी पासून तुम्हाला सर्वांना मुक्त करू.
अहो, हे सर्वच्या सर्व जर करायचं असेल ना, तर गेल्या अनेक वर्ष हे काँग्रेस करू शकलं नाही. परंतु 2014 पासून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी हे ठरवलं की होय, मी देशाचा पंतप्रधान जरी झालो असेल तरी येणाऱ्या काळामध्ये प्रधान सेवक म्हणून या देशाची सेवा करेल. पहिल्या दिवसापासून विचार करायला सुरुवात केली. प्रत्येकाचं बँकांमध्ये अकाउंट असलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी विचार केल्या. जनधनाच्या माध्यमातून प्रत्येकाचं बँकांमध्ये अकाउंट काढलं, आधारला त्याला जॉईन केलं. तुमच्या हातातला मोबाईल, जाम सिस्टीम ही पूर्ण देशभरामध्ये सुरू झाली. आज अनेक योजना आहेत. मग ती एखादी विधवा महिला असेल, तिची असणारी संजय गांधी योजना असेल, किंवा एखादा किसान सन्मानचा असणारा आपला शेतकरी असेल, प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये डीबीटीच्या माध्यमातून डायरेक्ट पैसे जायला सुरुवात झाली. मधले दलाल संपवले. हे दलालांचं असणार पूर्णच्या पूर्ण या जगामध्ये नाही तर भारतामध्ये सुद्धा हे दलाल तुम्हा आम्हा सर्वांना मिळणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये दलाली खात होते. प्रत्येकाला त्यांच्या डायरेक्ट अकाउंटमध्ये पैसे देण्याचं काम देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलं. गरिबी हटाव म्हणणाऱ्यांना हे सांगितलं पाहिजे की 140 कोटी जनता आहे, त्या 140 कोटी जनतेपैकी 25 कोटी लोकांना, 25 कोटी लोकांना वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून कोणाला हक्काचं घर दिलं, कोणाच्या घरामध्ये एक टायमाला जेवायचे वांदे आहेत, अशी परिस्थिती ज्यांची आहे, गरीब आहे, अन्न सुरक्षा योजनेच्या माध्यमातून 80 कोटी लोकांना धान्य मोफत देण्याचं काम आदरणीय पंतप्रधानांनी केलं. 5 लाखापर्यंतचा इन्शुरन्स प्रत्येक गरीबाला मिळाला पाहिजे, अशा पद्धतीची योजना तयार केल्या. हे सोपं नाहीये. फक्त ना फक्त नागरिकांना, जनतेला काय हवंय या भावनेतून सेवेचं व्रत हे फक्त भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जो त्याग आणि समर्पणातून तयार झालाय तोच हे करू शकतो. आणि म्हणून असं म्हटलं जात आहे, सशक्त भारत बनवण्याची प्रक्रिया तुम्हाला आम्हाला सर्वांना जर सुरू करायची असेल, सुरक्षित हातांमध्ये देश द्यायचा असेल, तर तुम्हाला आम्हाला सर्वांना सशक्त भारत बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये सशक्त भाजपा बनवणं हेच अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यासाठी या स्थानिक स्वराज्य संस्था सर्वात मोठं काम करणार आहे. ही निवडणूक नाही आहे, ही पुढच्या पिढीचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे. प्रत्येक नगरपालिका या पारदर्शक असल्या पाहिजेत. केंद्र आणि राज्याकडून येणारा प्रत्येक योजनांचे पैसे हे खालीपर्यंत योग्य प्रकारे गेले पाहिजेत. नरेंद्र मोदीजी असा विचार करतात, हर घर जल, प्रत्येकाच्या घरामध्ये नळाद्वारे स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे. योजना चांगल्या आहेत, नरेंद्र मोदीजींची भावना चांगली आहे, परंतु प्रत्येक घरामध्ये जर नळाद्वारे जर पाणी न्यायचं असेल तर त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये योग्य व्यक्तींच्या हातामध्ये सत्ता असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि भारतीय जनता पार्टी शिवाय दुसरा विकल्पच नाही, हे आपण सर्वांनी जाणून घेतलं पाहिजे. आपण सर्वजण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. मी मगाशी चालत होतो, वर्तमानपत्र मला चालत असताना एक गोष्ट लक्षात आली की तुम्ही आम्ही सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्या, सबका साथ सबका विश्वास हे फार महत्वाचं आहे. विश्वास कोणावरती ठेवावा हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, सुज्ञ नागरिकही इथे आहेत, डॉक्टर भामरे इथेच आहेत, आदरणीय देगावकर पण इथेच आहेत. साहेब, प्रत्येक मंत्री, कोणताही मंत्री असेल, मी मंत्री होतो, मी सार्वजनिक बांधकाम विभागाचा मंत्री होतो, आपण सर्वांनी लक्षात काय घ्या, मला मंत्री करावं की न करावं हा अधिकार कोणाचा आहे? डॉक्टर साहेब, मी चुकत नसेल तर हा पूर्ण अधिकार मुख्यमंत्र्यांचा असतो, बरोबर आहे का? हो ना? अरे हो म्हणायचं तर हो तर म्हणा. हा सर्व अधिकार मुख्यमंत्र्यांचा असतो. तो त्यांनी ठरवले यावेळेला मला की मला सार्वजनिक बांधकाम विभागाचं मंत्रीपद, मी चांगलं काम करत होतो, मला त्यांनी सांगितलं की नाही, यावेळेला जरा पक्षाचं काम कर. प्रदेशाध्यक्ष केलं. साहेब, 2 मिनिटांमध्ये मला, 2च मिनिटांमध्ये मला लक्षात आलं की मी मंत्री नाही, मी एक भारतीय जनता पार्टीचा छोटा कार्यकर्ता आहे. पत्रकार मित्रांनो, हे फार महत्वाचं आहे. मुख्यमंत्र्यांकडे फार मोठे अधिकार असतात, ते कुणालाही काही पद देऊ शकतात आणि पदावरून बाजूलाही करू शकतात. त्यामुळे केंद्रात नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार आहे आणि राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार आहे. दोघांनाही पारदर्शकपणे काम करणार आणि जनतेची सेवा करणार अशा प्रत्येक गोष्टी करायच्या आहेत. केंद्र दोन्ही हाताने देण्यासाठी बसलाय, नरेंद्र मोदींचं सरकार बसलाय. त्यामुळे सटाणेकर, आपण सर्वांनी लक्षात घ्या, जी मोरे साहेबांनी योजना भुयारी गटाराची जी पुढे नेण्याचं काम केलं, मी तुम्हाला खात्रीने सांगतो, देवेंद्रजी ही योजना 100% पूर्ण करतील, यात काही शंका नाही. अरे काम करणारा माणूस आहे आणि लोकांसाठी काम करणारा माणूस आहे. त्याला चिंता आहे की महाराष्ट्र प्रत्येक क्षेत्रामध्ये अव्वल झाला पाहिजे. त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी पूर्ण विश्वासाने आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्या की पूर्ण विश्वासाने ही निवडणूक जी आहे, या निवडणुकीला 2 तारखेला होणार मतदान जे आहे, हे 2 तारखेचं मतदान आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी तुम्हा सर्वांना एक भेट दिली आहे. इथला असणारा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा किल्ला, याला सुद्धा युनेस्को मध्ये मानाचं स्थान देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी. याचा अर्थ लक्षात घ्या की तुम्हा आम्हा सर्वांवरती अतिशय बारकाईने लक्ष आहे. तुम्हा सर्वांच्या असणाऱ्या अडचणी एक परिवार म्हणून कोण जाणून घेऊ शकतं तर ते फक्त भारतीय जनता पार्टी जाणून घेऊ शकतं. त्यामुळे 2 तारखेची निवडणूक ही फार महत्वाची आहे. या 2 तारखेच्या निवडणुकीला तुम्हाला आम्हाला सर्वांना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तुम्ही मतदान करत असताना तुमचं मतदान हे कमळाला जेव्हा तुम्ही कराल तर ते कमळाला म्हणजे नरेंद्र मोदींना असणार आहे. तुमचं मतदान कमळाला म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या विकास कामांना असणार आहे आणि तुमचं मतदान म्हणजे satana या भागातील असणाऱ्या नागरिकांचं आणि त्यांच्या पुढच्या पिढीचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी असणार आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही आणि आम्ही सर्वजण एक गोष्ट काय लक्षात घेतली पाहिजे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे ज्या वेळेला एखादी योजना तयार करतात त्यावेळेला जाती धर्म या व्यवस्था बघून कोणती योजना तयार करत नाहीत. अन्न नागरी पुरवठा शाखेच्या माध्यमातून तयार केलेली अन्न सुरक्षा योजना असेल, 80 कोटी देशातील जनतेला मोफत धान्य कोणता जाती धर्म बघून दिली नाही, हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. करोनाचा काळ असेल, या करोनाच्या काळामध्ये मोफत वॅक्सिन देण्याचं काम हे पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या सरकारने केलं, जाती धर्म बघून केलं नाही. प्रत्येक योजना असेल, प्रत्येक योजना करत असताना सामान्य जनतेला काय आवश्यक आहे ते करण्याचं काम ते सातत्याने करतात. अनेक जण वर्गणा करतात.
की येणाऱ्या काळामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजी माता भगिनी या देशामधली जी आहे तिच्या बाबतीमध्ये किती संवेदनशील आहेत हे आपण सर्वजण जाणता. आपल्याला सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ अनेक वेळा वर्तमानपत्रांमध्ये बातम्या आल्या आणि बातम्यांमध्ये काय की येणाऱ्या काळामध्ये लाडकी बहीण योजना ही बंद केली जाईल. हो, मी तुम्हाला खात्रीने सांगतो, बऱ्याच वेळेला देवाभाऊने मुख्यमंत्री म्हणून हे सांगितलंय की येणाऱ्या काळामध्ये मी जेव्हापर्यंत मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना कदापि बंद केली जाणार नाही. हा विश्वास देवाभाऊंनी तुम्हाला दिला. प्रत्येक योजना ही योजना लोकांच्या हितासाठी असणाऱ्या योजना आहेत, लोकांचं कल्याण करण्यासाठी या योजना आहेत. आणि हे सरकार जे आहे केंद्रातलं आणि राज्यातलं हे कल्याणकारी सरकार आहे. आणि त्यामुळे तुम्हाला विश्वासाने 2 तारखेला कमळासमोरील बटन दाबून नगराध्यक्षाचा उमेदवार आपल्या संगीताताई, योगिताताई आणि त्याचबरोबर सर्वच्या सर्व आपले असणारे नगरसेवकाचे उमेदवार, 2 नगरसेवक तर तुम्ही निवडून दिले त्याबद्दल आपलं सर्वांचं धन्यवाद, परंतु उर्वरित सर्वच्या सर्व नगरसेवक हे आपण सर्वांनी पूर्ण ताकदीने मतदान करून निवडून द्या. भूल तापांना बळी पडू नका एवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर.